नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बनवली होती सोमवार निमित्त साबुदाण्याची खिचडी दूध आणि तूप घालून. चला म्हणलं तुमच्याशी रेसिपी पण शेअर करूयात. इतकी मऊ अशी मस्त लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी होती, खूप छान. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. मग वेळ न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूयात. इथे बघा, मी रात्री शाबू नेहमी भिजत घालते. इथे मी शाबू आधी स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेतलेले आहेत आणि एकदा धुवून घेणार आहे. इथे बघा, साबुदाण्याची खिचडी कधीही भिजवताना 2 वेळा शाबू स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे पूर्णपणे ह्यात थोडंसं पाणी ठेवलेलं आहे मी धुताना, यामध्ये आणि थोडंसं पाणी ठेवायचं. शाबूच्या थोडं वरती एवढंच पाणी ठेवायचं, म्हणजे आपले शाबू एकदम छान असे मऊ सूत फुलतात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते मी शाबू किती छान असे फुलतात. इथे पाहू शकताय, पातेल्यामधलं मी शाबू काढून घेतलेले आहेत. हे इथे मऊ सूत असे शाबू भिजलेले आहेत. जरी तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी करायचं, जरी सकाळी भिजत घालणार असला मग भिजवायचे ते शाबू, मग असे छान असे मऊसूत भिजतात. इथे आता मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण आता सर्वप्रथम बटाट्याचे साली काढून घेणार आहे. साली नाही काढले की बटाट्याचे म्हणजे वेगळीकडे होते साल त्याची, त्यामुळे मी नेहमी बटाट्यांच्या साली काढूनच खिचडी करते. इथे बघा, सालं काढून घेतलेले आहेत. आता बटाटा व्यवस्थित बारीक बारीक आपण चिरून घेऊयात. बटाटा छान असा बारीक चिरून घ्यायचा, शक्यतो करून एकदम होता होईल तेवढा बारीकच चिरून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप पण त्याचे बटाट्याचे करू शकता, पण मी नेहमी बारीकच चिरून घेते बटाटा. इथे अशा प्रकारे आता बटाटा आपण चिरून घेऊयात दोन्ही पण. आणि बटाटा चिरला की पाण्यामध्ये टाकायचा, आपली दुसरी बेसिक तयारी होईपर्यंत, म्हणजे बटाटा आपला काळा पडला जात नाही. आता दोन्ही बटाटे मी चिरून घेतलेले आहेत. मिरच्यासुद्धा अशाच प्रकारे बारीक अशा चिरून घ्यायच्या. मिरच्या ह्या जास्त तिखट आहेत, आमच्यात झणझणीत खिचडी चालते, त्यामुळे मी बारीक बारीक चिरणार आहे. इथं मी थोडं अर्ध फुलपात्र्याला पण कमी थोडंसं दूध घेतलेलं आहे, हे आपण खिचडीमध्ये घालणार आहे. इथे बघू शकताय, मी तुम्हाला साहित्य दाखवते एक एकदा. इथे मी एक वाटीभर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, 2 बटाटे, अर्धा फुलपात्र दूध, चवीनुसार मीठ, थोडंसं तूप. आपलं हे घरगुती तूप आहे, याची रेसिपी पण तुम्हाला मी शेअर केलेली आहे.
इथं मोठी खिचडी करताना किंवा पोहे करताना आपण घळघळीतच की कढई अशी मोठी घ्यायची, म्हणजे आपल्याला साबुदाणा खिचडी हलवताना व्यवस्थित असं हलवता येतं. इथे आता मी तूप हे मी आधी हे केलेलं आहे. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे तूप माझं वितळलेलं आहे, तसंच घेतलेलं आहे मी. यामध्ये आता सर्वप्रथम मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या. एकसारखं आपण उलथनं हलवत राहायचं आहे. दुकानातून आणताना शाबूसुद्धा आपण व्यवस्थित बघून आणायचे. थोडेसे खाऊन बघितले तर तिथेच चालतील. हे शाबू भिजणार असतात ना, एकदम असे कठीणसर असतात बघा, ते घ्यायचे नाहीत कधीसुद्धा. दातात टाकले की पटकन फुटणारे असावे असे साबुदाणे कधीही घेऊन येताना दुकानातून आणायचे. आता बटाटासुद्धा आपण व्यवस्थित एकसारखा हलवून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित हलवत राहिला ना एकसारखा भाजला जातो. यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. यातलंच थोडंसं घेतलेलं मीठच टाकायचं आहे आपण. एवढं मीठ ठेवलेलं आहे मी, म्हणजे बटाटा आपला पटकन शिजला जाईल तेलामध्ये. आता थोडंसं याला आपण झाकण घालून ठेवूयात, म्हणजे बटाटा आपला पटकन ओपलला जाईल. हे अशा प्रकारे 5 मिनटं ठेवा. आता 5 मिनिटांनंतर दाखवते तुम्हाला आपला बटाटा इथे शिजलेला आहे, पाहू शकताय. हे बघा, पटकन असा तुटला जातोय. बटाटा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्येच आपण सर्वप्रथम शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा कूट करताना सुद्धा एकदम असा बारीक करायचा नाही, थोडासा असा शेंगदाणे त्यातले घबरे घबरे राहिले पाहिजेत.
शेंगदाणा भाजताना सुद्धा आपण आहे ना व्यवस्थित असे खरपूस शेंगदाणे भाजायचे, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. आणि शेंगदाणे आपण जेव्हा खिचडी खातो आणि त्यातला एखादा असं शेंगदाणा तो दाताखाली आला ना, त्याची चव खूप वेगळीच लागते. त्यामुळे शेंगदाणे भाजून कूट करताना थोडासा असा मोठा जाडसर असा कूट करायचा. आता सगळं मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. इथं मी 1 ते 1.5 चमचा मीठ घेतलं होतं. आता खिचडी एकसारखी आपण हलवून घ्यायची आहे. खिचडी कधीही भाजताना एकसारखी अशी पळी हलवत राहायचं, म्हणजे शाबू आपले व्यवस्थित एकसारखे भाजले जातात. शाबूसुद्धा व्यवस्थित भिजले की मगच खिचडी छान होते. आता व्यवस्थित असा हलवून घेतलेला आहे मी.
बघा, अशा प्रकारे पूर्ण व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता यामध्येच आता आपण जे दूध घेतलं होतं ते घालणार आहे. मी इथं सगळं दूध वापरलेलं आहे. दूध वापरताना थोडंसं कच्चं वापरायचं नाही, जे आपण तापवून घेतलेलं दूध असतं तेच वापरायचं, नाहीतर कच्च्या दुधाचा असा वास यायला लागतो. त्यामुळे मी इथं दूध उकळलेलं जे रूम टेम्परेचरला ठेवलेलं असतं तेच दूध घेतलेलं आहे. आता खिचडी व्यवस्थित आपण सगळी एकसारखी हलवून घ्यायची आहे. आता यामध्येच थोडीशी आपण साखर घालणार आहे, एकदम थोडी, तेही तुम्हाला आवडत असेल तर. आणि एक सांगायचं राहिलं, तुम्ही फोडणीसाठी ते जिरे वापरू शकता जर तुमच्या इकडे चालत असेल. आमच्या इकडे खात नाहीत जिरे उपवासा दिवशी, त्यामुळे मी इथं घातलेले नाही आहेत. यामध्ये थोडीशी साखर टाका, असा गोडसरपणा येतो. मी इथं थोडीशी साखर टाकलेली आहे आणि आता एकसारखी खिचडी हलवून घेतलेली आहे. आता एक 5 मिनटं आपण याला ताटाने झाकून ठेवायचं आहे. 5च मिनटं, लई जास्त उशीर ठेवायचं नाही, नाहीतर आपली खिचडी अशी खालून लागायला सुरुवात होते.
आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे एकदम लो हीटवर गॅस होता त्याच्यावरच ठेवलेले आहे. हाय हीटवर अजिबात ठेवू नका, नाहीतर खिचडी एकदम अशी लागते भरपूर. इथे बघू शकताय तरी पण थोडीशी अशी लागलेली आहे खिचडी, पण एवढी जास्त नाही लागलेली. आता इथं आपली खिचडी तयार आहे, मऊसूत अशी खिचडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत रहा. धन्यवाद.